नमस्कार मित्रांनो, गोष्ट आहे नोव्हेंबर दोन हजार तेवीसची. बिहारच्या विधानसभेत एक विधेयक मंजूर झालं, ज्यामध्ये तेथील आरक्षणाची व्याप्ती पासष्ट टक्के म्हणजेच सुप्रीम कोर्टाने ठरवून दिलेल्या पन्नास टक्के मर्यादेपेक्षा जास्त करण्यात आली. जर यात केंद्राने ठरवलेली दहा टक्के आरक्षण समाविष्ट केलं तर ही मर्यादा पंच्याहत्तर टक्के झाली असती. परंतु सात महिन्यानंतर म्हणजेच वीस जून दोन हजार चोवीस रोजी पाटण्याच्या हायकोर्टाने सरकारचा आरक्षण वाढवण्याचा हा निर्णय फेटाळला. हा निर्णय राज्यघटनेच्या कलम पंधरा व कलम सोळा या समानतेविषयी असणाऱ्या कलमांचे उल्लंघन करतो असे कोर्टाने स्पष्ट केले. पण बिहारच्या निकालाचा आपल्या महाराष्ट्रात विचार करण्याची गरजच काय असं तुम्हाला वाटेल, तर याचा संबंध थेट महाराष्ट्रात मराठा समाजाला दिलेले आरक्षण टिकेल की नाही याच्याशी आहे. यापूर्वी दोन हजार एकवीस मध्ये मराठा समाजाला दिलेले सोळा टक्के आरक्षण कोर्टाने नाकारले होते व या आरक्षणाच्या समर्थनार्थ सरकारने मराठा समाज अपवादात्मक परिस्थितीत असल्याचा युक्तिवाद केला होता. मात्र कोर्टाने हा युक्तिवाद नाकारला. त्यावेळी आरक्षणाची टक्केवारी अडुसष्ट टक्क्यांवर पोहोचली होती. मनोज जरांगे पाटलांच्या क्रांतिकारी मराठा आंदोलनामुळे वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी विशेष अधिवेशन घेऊन राज्य सरकारने मराठा समाजाला शैक्षणिक व आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्याचे सांगत दहा टक्के आरक्षण जाहीर केलं. या जाहीर केलेल्या आरक्षणानंतर महाराष्ट्रातील आरक्षणाचे प्रमाण एस सी साठी तेरा टक्के, एस टी साठी सात टक्के, विमुक्त जाती आणि भटक्या जमातींसाठी अकरा टक्के, ओबीसीसाठी एकोणावीस टक्के, एस बी सी साठी दोन टक्के आणि मराठा समाजासाठी दहा टक्के म्हणजेच एकूण आरक्षण बासष्ट टक्के इतके झाले. जर ई डब्ल्यू एस आरक्षण यात समाविष्ट केले तर ते प्रमाण बहात्तर टक्के होईल. मग असं दिलेलं आरक्षण टिकेल काय? बरं, फक्त मराठा आरक्षणच नाही तर यापूर्वी कोर्टाने आंध्र प्रदेशमध्ये एस टींना, छत्तीसगडमध्ये S C S T ओबीसींना व गुजरातमध्ये पटेलांना पन्नास टक्केपेक्षा जास्त दिलेले आरक्षण नाकारले. मग आता मराठा आरक्षणही नाकारले जाईल काय असं वाटत असतानाच नेहमी तामिळनाडूचे उदाहरण दिले जाते की तामिळनाडूत आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा ओलांडूनही तेथे आरक्षण टिकून आहेच की. त्याच संदर्भाने मराठा आरक्षण टिकवणे हे अशक्य नसून ते टिकवण्याचे तीन मार्ग आहेत. हे तीन मार्ग कोणते याविषयी माहितीची हितगुज करण्यासाठी मी Utkarsh Kondawar आपले या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आणि हो, या व्हिडिओच्या माध्यमातून हे तीन मार्ग सर्वांपर्यंत शेअर करण्यासाठी नक्की मदत करा.
घटना आहे एकोणावीसशे एक्क्याण्णवची. पी व्ही नरसिंहराव सरकारने आर्थिक आधारावर सर्वसाधारण वर्गाला दहा टक्के आरक्षण देण्याचा आदेश जारी केला. यास अनेक ठिकाणी विरोध झाला. पेशाने वकील आणि पत्रकार असलेल्या इंदिरा साहनी दिल्लीतील झंडेलवालांमधून जात असताना त्यांना काही तरुण सरकारच्या निर्णयाविरोधात आंदोलन करत असल्याचे दिसले. इंदिरा साहनी यांनी हा विरोध बघून आर्थिक आधारावर दिलेल्या दहा टक्के आरक्षणाला सुप्रीम कोर्टात आव्हान दिले. या प्रकरणाची हाताळणी करणाऱ्या खंडपीठात न्यायाधीशांची संख्या सुरुवातीला दोन, नंतर तीन, नंतर पाच, नंतर सात आणि शेवटी नऊ झाली. नऊ न्यायाधीशांच्या या घटनापीठाने एकोणावीसशे ब्याण्णव मध्ये ऐतिहासिक निर्णय दिला, ज्यामध्ये त्यांनी आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्के इतकी ठरवून दिली. पण ही मर्यादा असूनही त्यावर आरक्षण देता येते, ते कसे, त्याविषयी बघूया. त्यातील पहिला मार्ग असा की जर सरकारने न्यायालयाला सांगितले काही सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक दृष्ट्या मागासलेल्या जाती किंवा वर्गांना मुख्य प्रवाहात समाविष्ट करण्यासाठी आरक्षण दिले पाहिजे, त्यासाठी पन्नास टक्केची मर्यादा ओलांडली पाहिजे. तसेच यामुळे राज्यघटनेच्या मूलभूत रचनेला धक्का पोहोचणार नाही. या युक्तिवादावर जर कोर्टाचे समाधान झाले तर आरक्षण दिले जाईल हे पटवून देण्यातच दोन हजार एकवीस मध्ये अपयश आल्याने कोर्टाने मराठा समाजाचे त्यावेळचे सोळा टक्के आरक्षण फेटाळले होते. दुसरा मार्ग असा की जर केंद्र सरकारने घटना दुरुस्ती केली तर ते शक्य होईल. तुम्ही म्हणाल ते कसे? तर त्याचे उत्तम उदाहरण म्हणजे दोन हजार एकोणावीस मध्ये घटना दुरुस्ती करून सरकारने ई डब्ल्यू एस घटकांना दिलेले दहा टक्के आरक्षण होय. या तरतुदीमुळे केंद्र सरकारमधील एकूण आरक्षण साडे एकोणपन्नास टक्क्यांवरून साडे एकोणसाठ टक्क्यांपर्यंत वाढले. हे आरक्षण देण्यासाठी केंद्र सरकारने राज्यघटनेच्या भाग तीन मध्ये दिलेल्या समानतेच्या अधिकारामधील कलम पंधरा व कलम सोळा यामध्ये सुधारणा केली. दोन्ही कलमांमध्ये एक उपविभाग जोडण्यात आला, ज्यामध्ये स्पष्टपणे नमूद केलं की सरकारी नोकऱ्यांमध्ये आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटासाठी जास्तीत जास्त दहा टक्के आरक्षण दिले जाऊ शकते. आता प्रश्न उरतो तर ई डब्ल्यू एस कोण? तर त्याची व्याख्या केंद्र सरकारने अधिसूचनेद्वारे स्पष्ट केली. या एकशे चारव्या घटना दुरुस्तीच्या आधारे सरकारने ई डब्ल्यू एस घटकांना दहा टक्के आरक्षण दिले. सुप्रीम कोर्टानेही नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये केंद्र सरकारची ही पद्धत वैध मानली. तसेच कोर्टाने घटनेच्या मूलभूत रचनेचे उल्लंघन होत नसल्याचेही निकालात स्पष्ट केले. आता तिसरा मार्ग जो नेहमी चर्चेत असतो तो म्हणजे तामिळनाडूत आरक्षण अजूनही कसे टिकून आहे.
भारतीय घटनेतील नववी अनुसूची अशी आहे की ज्यावर निर्णय घेण्याचा किंवा पुनर्विचार करण्याचा कोर्टाचा अधिकार नगण्य किंवा नाही म्हणावा असाच आहे. अतिआवश्यक परिस्थितीत किंवा अपवादात्मक परिस्थितीतच कोर्ट त्यावर निर्णय घेऊ शकते. जर राज्य सरकारने आरक्षण मर्यादा वाढवण्याचे विधेयक केंद्र सरकारसमोर सादर केलं व केंद्राने ते घटनेच्या नवव्या अनुसूचीमध्ये समाविष्ट केलं तर त्याचा कोर्टाला आढावा घेता येणार नाही. याचाच वापर तामिळनाडूत झाला. तामिळनाडूत एस सी, एस टी व ओबीसींना एकोणसत्तर टक्के आरक्षण दिलेले होते. पण इंदिरा साहनी प्रकरणात कोर्टाने पन्नास टक्केचा निर्णय दिल्याने त्यावेळी तामिळनाडूच्या मुख्यमंत्री जयललिता अडचणीत आल्या. पण त्यांनी एक गुगली फेकली. त्यांनी तामिळनाडू विधानसभेत एकोणसत्तर टक्के आरक्षणाचे विधेयक मंजूर करून ते नरसिंहराव सरकार पुढे ठेवले व त्यास नवव्या परिशिष्टात समाविष्ट करण्याची मागणी केली. लोकसभेच्या अकरा जागा जिंकलेल्या जयललितांच्या पक्षाने पाठिंबा काढून घेतला तर केंद्राचे सरकार अल्पमतात येईल. यामुळे सरकार वाचवण्यासाठी केंद्र सरकारला त्यांची मागणी मान्य करावी लागली. या तीन मार्गांपैकी कोणत्या तरी मार्गाचा अवलंब केला तरच फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये मराठा समाजास दिलेले दहा टक्के आरक्षण टिकेल, अन्यथा टिकणार नाही. आपणा सर्वांस हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.